विसर तुझा पडेल कसा सांग ना, जीवनात हसण्याचा असर राहील कसा अगं सांग ना. तुझ्या गोड आठवणींशिवाय दुसरा विचार डोक्यात येईल तरी कसा प्रिये सांग ना गं. दुसरा कुठला विचार येईल तरी कधी कसा? विसरून तुला जगता मला येईल तरी कसे? जीव हा होईल ना ग वेडापिसा प्रिये, जीव हा होईल ना मग वेडापिसा. नको नको असा वेडा विचार येऊ देऊ नकोस कधीच डोक्यात तुझ्या असा. शरीर आणि आत्मा एकत्रच राहतात कायम सदा, लक्षात असू दे. जगणे आणि मरणे तुझ्याविना कधी होणारच नाही. जीवनाचा मी घेतला आहे वसा सदा. जीवन माझे वाहीन सदैव जपण्यास तुला. उमटवीन तुझ्या काळजावर असा प्रेमळ ठसा प्रिये, माझ्या प्रिये. चल रचूया आज तुझ्या माझ्या प्रेमाचा गोड इतिहास असा. आदर एकमेकांना घट्ट धरून ठेवील ग सदा. आहे ना मी विश्वासू जोडीदार तुझा? सांग ना ग, आहे ना विश्वासू जोडीदार तुझा?